नमस्कार मित्रांनो, पोटगी कोणकोणत्या केसमध्ये मागता येते व कोणकोणत्या केसमधील पोटगी आदेश अंमलबजावणी करून रक्कम वसूल करता येते, याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणार आहोत. तर पती पत्नीच्या कौटुंबिक वादामध्ये जेव्हा पती हे पत्नीचा छळ त्रास करून तिला माहेरी हाकलून देतात, त्यावेळी पत्नी ही पतीविरुद्ध व त्यांच्या कुटुंबियाविरुद्ध पूर्वीच्या जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 125 प्रमाणे व नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 144 प्रमाणे अर्ज करून, कौटुंबिक हिंसाचार कायद्याखाली अर्ज करून, तसेच हिंदू मॅरेज पिटिशन जे आहे त्यामध्ये अंतरिम पोटगी व कायमस्वरूपी पोटगी मागू शकते. तसेच दिवाणी स्वरूपाचा दावासुद्धा करू शकते. अशा प्रकारे पत्नीला पतीकडून पोटगी मागण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस दाखल करता येतात. त्या सर्व केसेस या स्वतंत्र व वेगळ्या असल्यामुळे त्या सर्व केसेसची सुनावणी ही स्वतंत्र चालते. सामनेवाला यांना म्हणणे देण्याची संधी दिली जाते. दोन्ही पक्षकारांचा युक्तिवाद व पुरावे सादर करण्याची संधी दिली जाते व त्यानंतर प्रत्येक केसमध्ये वेगवेगळे आदेश होतात. पोटगी मंजूर करावी किंवा नामंजूर करावी हे पूर्णतः मेहरबान कोर्टाच्या समोर आलेल्या पुराव्यावरून ठरवले जाते. मेहरबान कोर्ट हे प्रत्येक केसमध्ये स्वतंत्र ऑर्डर करून पोटगी मंजूर किंवा नामंजूर करीत असतात. परंतु पोटगीचे आदेश हे जरी वेगवेगळ्या केसेसमध्ये स्वतंत्र झालेले असले, त्या केसेसमध्ये पोटगीची जी रक्कम दिलेली आहे ती वेगळी असली तरी सर्वात आधी ज्या केसमध्ये पोटगी आदेश झालेला आहे तो आदेश नंतर आदेश होणाऱ्या केसमध्ये मेहरबान कोर्टाने विचारात घ्यावा, असे आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाने राजेश विरुद्ध नेहा या केसमध्ये 4 नोव्हेंबर 2020 रोजी दिला आहे. त्या केसचा नंबर क्रिमिनल अपील नंबर 730/2020 असा आहे. जेव्हा माननीय न्यायालय पत्नीने केलेल्या अशा वरील प्रकारच्या वेगवेगळ्या केसमध्ये वेगवेगळ्या पोटगीचे आदेश करतात, त्यावेळी प्रत्येक केसमधील झालेली आदेशाप्रमाणे पोटगी देणे हे पतीवर बंधनकारक नसते. पत्नी ही वरील सर्व केसेसमध्ये आदेश मिळवू शकते, परंतु कोणत्याही एकाच केसच्या आदेशाची अंमलबजावणी करू शकते. म्हणजेच पोटगीची वसुली ही कोणत्याही एकाच केसमधील आदेशाची करता येते. प्रत्येक आदेशाची वेगवेगळी अंमलबजावणी करून प्रत्येक केसमध्ये पतीकडून पोटगी वसूल करता येत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉनची बटन दाबा. फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करून शेअर व लाईक करा.